नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे होममेड रवा आणि गाजराचा केक. नुसताच केक नाही तर बेकरीमध्ये जसा स्लाइस केक मिळतो तसा आपण केक आज बनवणार आहोत. तर अगदी कमी आणि उपलब्ध साहित्यात असा हा मी केक बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर येथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात एक वाटी मी रवा घालून घेतलेला आहे. बारीक रवा आहे, जाड रवा वापरला तरी चालेल. आणि अर्धा वाटी साखर वापरलेली आहे. याला आता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. एकदम फाईन याची पावडर केलेली नाही, तर थोडंसं खरखरीत असं ठेवलेलं आहे. आता टाकताना तुम्हाला दिसलंच असेल. तर हे रवा आणि साखर आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जर जाड रवा असेल तर अजून जरा जास्त वेळ मिक्सरमधून फिरवावं लागेल. त्याच्यानंतर त्याच्यात घालायचं अर्धा वाटी दूध. वाटीचं प्रमाण मी एकच घेतलेलं आहे. अर्धा वाटी दही. मेजरमेंटसाठी तुमच्याकडे घरात कोणतीही वाटी असेल ती वापरा. आता याच्यात चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आता याच्यात थोडंसं गाजर मी किसून घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे अर्ध्यापेक्षा पण जास्त कमी गाजर मला इथे लागलेलं आहे. त्यानंतर याच्यात मी 4 चमचे एवढं तेल वापरलेलं आहे. आता तुम्ही माझा चमचा बघू शकता, जो पोहे वगैरे खाण्यासाठी आपण वापरतो तो चमचा आहे. तर 4 चमचे मी तेल वापरलेलं आहे. तेलाचं असं काही नाही, तुम्ही 2 चमचे देखील घालू शकता.
तर हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आणि पाण्याचा वापर आपल्याला करायचा देखील नाही. गरज जर आपल्याला पडलीच आणि दूध वगैरे अवेलेबल नसेल तर आपण थोडंसं पाणी वापरू शकतो, पण शक्यतो पाण्याची गरज येथे लागतच नाही. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे व्हाईट व्हाईट गुठळ्या दिसतात त्या आहेत दह्याच्या. दही थोडंसं घट्टसर असतं, घातल्यानंतर त्याच्यामध्ये थोड्या थोड्याशा गुठळ्या अशा दिसतात, तर त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता पहिल्याच वेळी ढवळताना काही सगळ्या गुठळ्या त्या जाणार नाहीत, तर 10 मिनटं आपल्याला हे रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते आणि 10 मिनटासाठी हे असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून देते. 10 मिनटानंतर आपण ओपन करून बघूया. तर रवा चांगला फुललेला आहे. तर कधी पण तुम्हाला जर असे रव्याचे पदार्थ करायचे असतील, जसं की आंबोळी, डोसा वगैरे, इडली, तर त्यासाठी रवा असा 10 ते 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, जेणेकरून तो चांगला फुलतो. तर याच्यात आता मी बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरत नाही, तर फक्त इनो वापरलेला आहे. तर इनोचं इथे मी अर्धं पॅकेट वापरलेलं आहे.
इनो जरासा जास्त झाला तरी तेवढासा काही फरक पडत नाही. तर इनो घातल्यानंतर आपल्याला हा इनो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्या इनो घातल्यावर त्याच्यावरती 1 ते 2 थेंब तुम्ही पाणी देखील घालू शकता, पण मी पाणी घातलं नाही, तर वरच्यावरच पहिल्यांदा मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग पूर्ण बॅटरमध्ये याला मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला लागणार आहे ते केकचा टीन, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही भांडं घेऊ शकता, घरातलं असेल ते. तर मी हे असं ताट वापरलेलं आहे, याला अशा कडा आहेत आणि थोडंसं मला खोलगट वाटलं ते, कारण मी स्लाइस केक बनवणार आहे, याच्यासाठी मी असं ताट वापरलं आहे. राऊंड शेपमध्ये वगैरे बनवत असाल तर कुकरचा डब्बा किंवा कोणतंही जर भांडं असेल तर ते घेऊ शकता. तर याला मी असं तेल ग्रीस करून घेते, बटर पेपर असेल तर तो घाला. तर संपूर्ण ताटाला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. पूर्ण ताटाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. वरच्या कडांवरती देखील मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर हे जे बॅटर आहे ते सगळं याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता मी जे बॅटर बनवलं आहे ते सगळं या ताटामध्ये राहील एवढ्या मापाचं आहे. सगळं बॅटर घालून झाल्यानंतर या भांड्याला असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित पसरेल आणि आतमध्ये जर बबल्स वगैरे असतील तर ते देखील निघून जातील. आता मी मगाशी जे किसून घेतलेलं गाजर होतं ते याच्यावरती घालणार आहे, फक्त गार्निशसाठी. तुम्हाला आवडत नसेल आणि तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतं. जर तुमच्याकडे दुसरं काही अवेलेबल असेल तर ते तुम्ही याच्यावरती घालू शकता. पण आपला केक हा रवा गाजराचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती गाजर हे थोडंसं दिसलंच पाहिजे. असं तसं तर मला ते कच्चं गाजर खायलाच होत नाही. या रेसिपीच्या निमित्ताने आणि या केकच्या निमित्ताने ते माझ्या पोटात तरी जातं. आता याला आपल्याला बेक करायचं आहे, पण ओव्हनमध्ये नाही तर कढईमध्ये. तर स्टीमवरती आपल्याला हा केक बनवायचा आहे. याच्यासाठी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि फक्त 3 ते 4 मिनटासाठी याच्यावरती मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करते, बघू शकता. आता हे नॉनस्टिक पॅन आहे, लवकर गरम होतं, याच्यासाठी 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवलं. जर दुसरं कोणतं भांडं असेल तर 5 मिनटासाठी झाकण हे ठेवावं लागेल. आता त्या स्टँडवरती आता हे माझं ताट आहे ते मी ठेवून देणार आहे. तर स्टँडवरती ताट आपल्याला अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, कुठच्या साईडने असं झुकतं वगैरे करायचं नाही, मधोमध ठेवायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मगाशी जी मी परात वापरली होती ठेवण्यासाठी तीच आता मी याच्यावरती ठेवणार आहे.
झाकण असं ठेवायचं की कढई पूर्णपणे झाकली गेली पाहिजे, कुठूनही वाफ आपली जाता नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे.
तर हा केक बनायला मला बरोबर 40 मिनटं लागलेली आहेत. 40 मिनटानंतर झाकण ओपन करते मी आणि बघते, तर बघू शकता चाकूला काहीही लागत नाही, म्हणजे केक आपला रेडी झालेला आहे. पण आपल्याला हा केक लगेचच काढायचा नाही, तर थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला काढायचा आहे. तर बघू शकता केक आता थंड झालेला आहे. मी हात लावून बघितला. पहिल्यांदा आपल्याला चाकूने याच्या सगळ्या ज्या कडा आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं की एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला हा केक पलटी करून घ्यायचा आहे. पलटी केल्यानंतर ताटावरती आपल्याला असं हलकं मारून घ्यायचं आहे. खाली माझी काचेची प्लेट आहे त्याच्यामुळे मी हळू मारते, पण असं मारून घ्यायचं सगळ्या साईडने, जेणेकरून केक आपला व्यवस्थित सुटेल. आता तुम्हाला डायरेक्टच केकचे पीस दिसतात. तर झालं असं, टॅप करून झाल्यानंतर मला अचानक कसं तरी काम आलं म्हणून मी कॅमेरा बंद करून तिकडे गेले आणि येऊन मी माझी पुढची प्रोसेस करत होते, पण मी कॅमेरा चालू करायला विसरले. ज्यावेळी माझी सगळी प्रोसेस झाली, केकचे पीस देखील कट करून झाले, तेव्हा माझं लक्ष कॅमेऱ्यावरती गेला. जे मेन पाहिजे होतं तेच शूट झालं नाही. पण तसं टॅप करून काढल्यानंतर केक व्यवस्थित आला आणि मग त्याला तुम्ही हवं त्या आकारांमध्ये कट करून घ्यायचं. तर हे असे त्रिकोणी दिसत आहेत ते जे साईडचे, म्हणजे राऊंड आपला ताट असल्यामुळे ते साईडचं आहे. तर बघितल्यावरती तुम्हाला कळलंच असेल की किती छान केक झाला आहे ते आणि पीस देखील किती छान आले ते. सोबत हा केक खूप स्पंजी झाला होता, तोंडात टाकता क्षणी तो विरघळत होता. आणि जर तुम्हाला आजची ही केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींसोबत. धन्यवाद.